SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या आजाराच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील ग्रामपंचायत प्रशासन व आरोग्य विभागाच्या वतीने संपूर्ण गावात मास्क व सॅनिटायझरचे वाटप सोबत प्रत्येक नागरिकाची आरोग्य तपासणी करण्यात येत असून या कामी आरोग्य सेविका यांच्या वतीने सर्वेक्षण व मार्गदर्शन होत आहे. तालुक्यातील नांदूर शिंगोटेमध्ये डिजिटल थर्मामीटरने गावातील प्रत्येक कुटुंबातील सदस्यांची चाचणी करून त्यांना सॅनिटायझर व मास्कचे वाटप करण्यात येत असून या कामी ग्रामपंचायत प्रशासनास आशा सेविका, अंगणवाडी कार्यकर्त्या तसेच मदतनीस यांचे सहकार्य लाभले असून सिन्नर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेक्षण करण्यात येत आहे. तर यावेळी नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी स्वतः आपणच घ्यायची असे आवाहन देखील करण्यात येत आहे. तर कोणाला सर्दी, ताप, खोकला आदी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
सगळीकडे आले आहे देशामध्ये. त्याच्यासाठी आपण सर्वांनी नांदूर शिंगोट्यातल्या नागरिकांनी घरोघरो जाऊन मास्क वाटले, सॅनिटायझरच्या बाटल्या वाटल्या, घरोघर जाऊन प्रत्येकाला सांगितलं स्वच्छता राखा, हात धुवा, बाहेर फिरू नका. प्रत्येकाने मास्क लावल्याशिवाय कोणीही फिरू नका. प्रत्येकाने मास्क लावा, हात स्वच्छ धुवा, बाहेर जाऊ नका. लहान मुलांनी, वयस्कर 50च्या पुढे जे माणसं आहेत त्यांनी, म्हाताऱ्या माणसांनी चुकूनही बाहेर फिरू नका. जे बाहेर जातात फक्त आपल्या कामापुरतं, गरजेपुरतं बाहेर जा. भाजीपाला आणायला सारखं जाऊ नका, दुकानासारखं जाऊ नका, एकमेकाचे संबंध ठेवू नका, दुरून राहा. प्रत्येक माणसामध्ये 1 मीटर 2 मीटरचं अंतर असलं पाहिजे. शेजारी शेजारी राहू नका. तोंडाला नेहमी मास्क वापरा. असं करुणाची स्वच्छता, करुणाचे नियम पाळा, म्हणजे आपण सुरक्षित राहू. आपल्याला सुरक्षेची फार गरज आहे. आज रोज वाहतो मुंबईला, ठाण्याला, पुण्याला, सगळीकडे, नागपूरला, सगळीकडे पाहतो आपण किती रोजचे 25 वाढले, 20 वाढले, 22 वाढले. तरी सगळ्यांना हात जोडून विनंती का नांदूर शिंगोट्यात झिरो राहू द्या. अजिबात नांदूर शिंगोट्यामध्ये आपल्या एकही करोना येऊन देऊ नका, अशी सगळ्यांनी काळजी घ्या. लहानापासून तर मोठ्यापर्यंत स्वच्छता, गली बोळ सगळीकडे स्वच्छता ठेवा, घरात स्वच्छता ठेवा, नियमित मास्क वापरा, नियमित हात धुवायचे. बाहेरून आलं तर जरी आपल्याकडे बाटली नसली सॅनिटायझर तर साबणाने हात धुवा, स्वच्छ हात धुवा. वयस्कर माणसांनी घराबाहेर जायचं नाही. प्रत्येकाने काळजी घ्या. आरोग्य खात्याने ही सगळे कामगिरी केली. ग्रामपंचायतला मास्क पुरवले, बाटल्या पुरवल्या, हे सगळी काळजी ग्रामपंचायतनं घेतली नांदूर शिंगोट्यामध्ये.
घरोघरी सर्वे सुरू केलेला आहे. ग्रामपंचायततर्फे मास्क आणि सॅनिटायझरचं वाटप सुरू आहे. आशा कार्यकर्त्या आणि अंगणवाडी कार्यकर्त्या यामध्ये सहभागी आहेत. ग्रामपंचायततर्फे पल्स ऑक्सिमीटर आणि स्क्रीनिंग मशीन प्रोव्हाइड करण्यात आला आहे. घरोघरी लोकांचा सर्वे करण्यात येतोय. करोनाच्या संदर्भात काय काय काळजी घेण्यात यावी याबद्दल सूचना आणि मार्गदर्शन करण्यात येत आहे.
तुमची किती कर्मचाऱ्यांची टीम आहे आता नांदूर शिंगोटे?
आरोग्य विभागातर्फे डॉक्टर प्रणाली दिघे, आरोग्यसेवक गांगुर्डे आणि आरोग्यसेविका लता कापरे आहेत आणि आशा कार्यकर्त्या आणि अंगणवाडी कार्यकर्त्या.
आणि म्हणजे तुमचे सर्व लोक आहे आता प्रत्येक घराचा सर्वे होणार?
घरोघरी सर्वे चालू आहे. पूर्ण गावातील घरे आणि मळ्यातील घरांचा सर्वे केला जातो.
यामध्ये लोकांना सर्व सुरक्षिततेचे उपाय सांगितले जातात.
करोना संदर्भात काय काय काळजी घेण्यात यावी या संदर्भात गावकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. दर 2 तासाने हात धुवावे, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, मास्क वापरावे, सॅनिटायझरचा वापर करावा.
आणि तसे काही लक्षण आढळल्यास?
आणि जर काही लक्षणं आढळल्यास प्राथमिक आरोग्य केंद्राकडे त्वरित संपर्क साधावा.